शिशु संगोपन संस्था संचलित savita ramesh phirodia prashala, इयत्ता चौथी, विषय मराठी. आम्ही असेही बोलतो, पान नंबर त्र्याऐंशी. ही इंडी गावातली शाळा. सय्यदबाई आणि कलबुर्गी सर तिसरी आणि चौथीला शिकवतात. या शाळेतील मुलं शिक्षक कन्नड बोलतात. ती त्यांच्या सरांना बाईंना काय सांगतायत ते पहा. पहिले चित्र पाहूया. चित्रामध्ये पहा, एक मुलगी कृती करत आहे. तिचं नाव चनाक्का आहे. ही चनाक्का ती बाईंना काय विचारते की चनाक्काला तहान लागली आहे, तिला पाणी प्यायचे आहे आणि ती पाणी मागत आहे. पुढील चित्र पाहूया. या चित्रामध्ये जमीला नावाची मुलगी आहे आणि तिने तिचे बोट वर केलेले आहे. ही जमीला, तिने तिचे बोट कशासाठी वर केले आहे? जमीलाला बाईंनी विचारलेल्या प्रश्नाचे उत्तर द्यायचे आहे म्हणून तिने बोट वरती केलेले आहे. पुढील चित्र पाहूया. पहा, चित्रामध्ये सर आहेत आणि त्यांची कृती काय आहे? तोंडावरती बोट आहे. हे कलबुर्गी सर, ते मुलांना काय सांगतायत? तर शिक्षक मुलांना गप्प बसा असे सांगत आहेत. वरील चित्रातील मुलं कन्नड भाषा बोलणारी आहेत. त्यांची भाषा आपल्याला येत नाही, तरीही त्यांनी केलेल्या खाणाखुणांवरून त्यांना काय म्हणायचंय ते आपल्याला कळतं. ती मुलं व शिक्षक खुणांनी काय सांगत असतील ते सांगा. तोंडातून एकही शब्द न काढता कसं बोलता येतं कळलं ना? असा खेळ वर्गात खेळून पहा. खेळाचा एक नियम आहे, एक अक्षरही बोलायचं नाही, लिहायचं नाही, फक्त खाणाखुणा करायच्या. खालील वाक्य वाचा. ही मुलं खाणाखुणा कशा प्रकारे करतील ते वर्गात दाखवा. एक, अनिलला भूक लागली आहे. तर कृती काय असेल पहा, खाणाखुणा करून कशा प्रकारे दाखवता येईल? तर एक हात पोटावर व दुसरा तोंडाजवळ नेऊन अनिल खाण्याची कृती करून दाखवेल. दोन, निशाला झोप येत आहे.
तेव्हा हाताचे पंजे मिटून ते कानाजवळ नेऊन मान कलती करून ती डोळे मिटून दाखवेल. तीन, तुमच्या वर्गाचा संघ खो खो मध्ये जिंकला आहे म्हणून तुम्हाला आनंद झाला आहे. तर सर्वजण हात उंचावून आनंद व्यक्त करतील. चार, मधल्या सुट्टीत बारकू वर्गातल्या मित्रमैत्रिणींना जेवायला बोलवत आहे. बारकू एका हातात डबा असल्याची कृती करून दुसऱ्या हाताने बोलावल्याची कृती करून बोटे तोंडाजवळ नेऊन दाखवेल. पाच, झरीना मागच्या बाकावरच्या महेशला पुढे बोलवत आहे. मग तिची कृती काय असेल की झरीना मागे वळून महेशला हाताने इशारा करून पुढचा बाक दाखवेल. सहा, शिल्पाची छोटी बहीण सारखी रडते हे ती तिच्या मैत्रिणींना सांगते आहे. उत्तर, शिल्पा कमरेजवळ पंजा नेईल आणि नंतर दोन मुठींनी डोळे चोळत सांगेल, अशी कृती ती करेल.